हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आता
इडली म्हटलं की त्यासोबत सांबार चटणी हे हवंच, पण कधी कधी काय होतं, पीठ असतं आणि इडली खायची इच्छा झाली की ती साधी आवडत नाही, त्यामुळे अशी इडली खाल्ली की चटणी किंवा सांबार याची गरज लागत नाही.
रेसिपी
रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. प्रथम आपण भाजी तयार करून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरं छान फुललं त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घातला, बारीक कट करून कांदा घातलेला आहे.
आणि
तर कांदासुद्धा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त तळून घ्यायचा. त्यामुळे जी आपण बटाट्याची भाजी करतो तिला अगदी मस्त चव येते. भाजी तिखट होण्यासाठी थोड्याशा मिरच्या घातलेल्या आहेत आपण याच्यामध्ये. आता कांदा आणि मिरची मस्त तळून घ्यायचं. तर हे आपलं तळून झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची. आता हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं. तर इथे बटाटा टाकलेला आहे, जो बटाटा मी शिजवून त्याची साल काढून खिसून घ्यायचा, जेणेकरून कुठेही गाठी राहत नाहीत. आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा अशी स्मूथ भाजी होते त्याची. तर इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. तर हे आपण आता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे या पद्धतीने. बटाट्याची भाजी म्हटलं की कोथिंबीर ही आलीच. तर इथे आपण कोथिंबीर घातलेली आहे, बारीक कट करून घेतलेली. हे सुद्धा आता मिक्स करूया. दिसायला भाजी खूप छान दिसत आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. तर इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे. तर इडली पात्राला आपण सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. आता इडलीचं बॅटर माझ्याकडे आहे, त्याची रेसिपी याआधी आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते की व्यवस्थित इडलीचं बॅटर फुगण्यासाठी किंवा व्यवस्थित कसं आपण बॅटर तयार करायचं इडलीचं, कुठल्या पद्धतीने आपण ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, तर ह्याची सगळी रेसिपी, डिटेल रेसिपी आपण याआधी आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर नक्की चेकआउट करा. तर इथे मी थोडं थोडं इडली आपण इडली पात्रामध्ये ते पीठ टाकून घेतलं. आता त्यावरती जी आपण भाजी तयार करून घेतली ती आपण छोटे छोटे बऱ्यापैकी आपण सारण इथे छान भरपूर वापरायचं, कारण इडली तितकी छान लागते मग चवीला खायला. तर आता इडली पात्रामध्ये आपण हे बॅटर टाकलं, त्यावरती ही भाजी टाकून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सगळे इडली पात्रावरती बॅटर आणि भाजी हे दोन्ही टाकलेलं आहे. आता वरून कवर करण्यासाठी अजून थोडं थोडं इडलीचं पीठ टाकायचं. बाजूनी नाही टाकलं ना तरीसुद्धा चालते, फक्त भाजीवरती टाकायचं, कारण त्याचं कोटिंग छान येतं.
ह्या पद्धतीने सगळ्या इडली आपण कवर करून घ्यायच्या. तर इथे आपण सगळे इडली छान बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण पात्रामध्ये ठेवूया. आधी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि आता हे प्लेटी आपण सगळ्या ठेवून घेऊया आणि झाकण लावून 5 ते 10 मिनटं छान लो टू मीडियम गॅसवरती आपण हे मस्त वाफवून घेऊया. तर इथे आपण मस्त इडली 5 ते 10 मिनटं मस्त वाफवून घेतली. त्याच्यानंतर इडलीचं पात्र बाहेर ठेवायचं. एक 2 ते 3 मिनटं थंड झाले की व्यवस्थित इडली निघते, कुठेही पात्राला चिटकत वगैरे नाही. तर ह्या पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला एक इडली मी फोडून दाखवते की सारण अगदी मस्त बसलेलं आहे आणि खायलासुद्धा सांबार करा, चटणी करा ह्याची गरज भासत नाही. आपण नुसत्या खाल्ल्या तरी खूप छान लागतात. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त बसलेलं आहे आपलं सारण बटाट्याच्या भाजीचं. तर कशी वाटते रेसिपी? नाव तरी आता तुम्हीच कमेंट करून सांगा, मला काही नाव मी दिलेलं नाही रेसिपीला, त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी होती. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपी.